तर लाडक्या बहिणीसाठी आता खुशखबर आहे. तर 48 तासात आता लाडक्या बहिणीच्या खात्यात 2100 रुपये जमा होणार आहे. पहा यादीत तुमचे नाव. तर महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. या योजनेचा अल्पावधीत राज्यभरातील महिलांसाठी मोठा प्रतिसाद मिळाला असून अनेक कुटुंबांना आर्थिक स्थैर्य प्राप्त करण्याची मदत केली आहे. तर या योजनेचे विस्तार आढावा घेताना त्यांचे यशस्वी आणि पुढील वाटचालीस यांचा विचार करणे महत्त्वाचे ठरला. तर गेल्या काही महिन्यात शासनाने या योजनांतर्गत 5 हप्त्यामध्ये प्रत्येक लाभार्थी महिलांच्या खात्यात 7,500 रुपये जमा केले आहेत. या आर्थिक मदतीमुळे महिलांच्या त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळण्याची मदत झाली आहे. विशेष म्हणजे या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक अडचणीचा सामना करण्याची गरज पडू नये या उद्देशाने ही योजना अंमलात आणलेली आहे. तर आता या योजनेचा एक महत्त्वाचा घटक घडला आहे की राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी समोर येत असून पुढील 48 तासामध्ये सहाव्या हप्त्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या हप्त्याच्या महिलांना 2100 रुपयाची रक्कम मिळणार आहे. तर राज्यात विधानसभा मतदान पूर्ण झाले असून 23 तारखेला राज्यात कोणते सरकार स्थापन होणार हे स्पष्ट होईल आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवडणूक प्रचारासहित दिलेल्या आश्वासनानुसार राज्यात महायुती सरकार पुन्हा स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनांतर्गत मिळणारी रक्कमेस वाढ करून ती 1500 रुपये ऐवजी ती 2100 रुपये करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक संभाव्य महिला विश्वासन दिले की महायुती सरकार पुन्हा स्थापन झाल्यास योजनांतर्गत मिळणाऱ्या रक्कम वाढ करून प्रति हप्त्यात 2100 रुपये देण्यात येईल. विशेष म्हणजे ही वाढ रक्कम नोव्हेंबर महिन्याच्या महिलांच्या खात्यात जमा करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतीपुरतीच मर्यादित नाही, तर ती महिलांच्या सक्षमीकरण एक प्रभावी माध्यम बनली आहे. या योजनेमुळे महिलांच्या त्यांच्या कुटुंबाची आर्थिक गरज भागवण्यास मदत होत असून त्यांच्या स्वातंत्र्याला आणि आत्मविश्वासाला चालना मिळाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर योजनेचा पुढील वाटचालीत चित्र स्पष्ट होईल. महायुती सरकारने बहुतांश मिळेला पुढील 48 तासात महिलांच्या खात्यात सहाव्या हप्त्याचे 2100 रुपये जमा होणार असल्याची अपेक्षा आहे. यामुळे राज्यातील लाखो महिलांना आर्थिक लाभ मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षा योजना असून तिने अल्पविधीत महिलांच्या आर्थिक सक्षमीकरण महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारने महिलेप्रमाणे असलेल्या महत्त्वाची दृष्टी दाखवून दिली आहे. पुढील काळात या योजनेचा विस्तार आणि आढाव आर्थिक लाभ येण्यास अधिकार महिलांना स्वाभाविक बनवण्याला मदत होईल. तर लाडक्या बहिणींनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.